जय भीम सगळ्यांना. आणि सगळे आत्ताचे जे सगळे पदाधिकारी इथे बसलेत, माननीय पोळके साहेब, टंबाळे साहेब आणि इतर सगळे म- महार वतन म- महार ह्याच्या पदाधिकारी, सॉरी मी जरा गडबडले आहे, तर त्यामुळं म, शब्द लगेच सुचत नाहीये. पण मी रंजना रणपिसे या जो म- आपला स- रणस्तंभ आहे त्याच्यावर जो फोटो आहे त्याच्यात माझे वडील बाबासाहेबांबरोबर उजव्या हाताला बसलेले आहेत. आणि त्यावेळी एकोणीसशे सत्तावीस साली पहिल्यांदा ते त्यांना तिथे घेऊन आले. सगळ्या महार सैनिकांची बाबासाहेबांना ओळख झाली आणि बाबासाहेबांनी तेव्हापासनं आपली बा महार बटालियन किंवा काय तेव्हापासनं त्यांचे विचार होते की हे आपले आपल्याला तेव्हा सगळ्या ह्याच्यात म्हणजे आपल्याला खूप म्हणजे नामुष्कीचं जीणं जगावं लागत होतं. आणि आता अ, काहीतरी ब- इंग्रजांमुळे आपल्याला जरा सुखाचे दिवस आले असेच म्हणावं लागेल, कारण सगळे आपल्याला अम, हे निग्लेक्ट करत होते. आणि तेव्हा पेशव्यांच्या विरुद्ध हे जे पाचशे सैनिक लढले ते अतिद्वेषाने लढले, कारण त्याच्यातही पेशवाईंनी त्यांचे खूप अ, अपमानित क- अपमान केले, खूप काय काय केलं आणि त्यामुळं हे सगळा इतिहास घडला आणि तो घडला त्याला तर शंभर वर्ष पूर्ण होत आहे. ते मला खूप आनंद होतो आहे की मला इथे सगळ्यांनी सन्मानित करून माझ्या वडिलांच्या कृपेने मला इथे तुम्ही बोलवलं आणि माझा सन्मान केला. आणि तसंच आता मला एक सांगावंसं वाटतं की आता जो विजयस्तंभाच्या बाबतीत जे अजूनही ते माळवतकर कोण कोण आहेत त्यांना जी वतनाची ह्याची जमीन दिली होती इंग्रजांनी, तर ती पण त्यांना असून पण ह्या स्तंभाच्या जागेत ते अ, त्यांचा अधिकार सोडायला तयार नाही. तर हे केस कोर्ट सगळं चाललेलं आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्याला तोंड दिलं पाहिजे आणि ती जागा आपली आपल्या ताब्यात मिळवली पाहिजे. तर माझं एक आव्हान आहे आपल्या सगळ्या जनतेला की बाबासाहेबांच्या आणि आपले पाचशे जे महार बटालियनचे सॉरी कर्मचारी इंग्रजांबरोबर पेशवाईंशी लढले त्यांना तुम्ही मानवंदना जसे देता तसं त्यांचं शौर्य आपण आपली ते रणस्तंभाची जमीन मिळवून द्यावी आणि एकत्याने सगळ्यांनी लढावं. आणि हा लढा लवकरात लवकर आपल्या जे नेत्यांनी पण आपलं अधिकार वापरून ती जागा आपल्या ताब्यात निसंचोक दिली पाहिजे.
आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तर मी आज मला इथे बोलवल्याबद्दल डंबाळे साहेब आणि सगळे पदाधिकारी यांनी जो मान दिला त्याच्याबद्दल मी फार फार ऋणी आहे. आणि असंच आपण सगळे एकीने लढू आणि एकीने सगळा संघर्ष निपटून काढू. आणि आता इथून पुढे कुणी नेते बिते असले तरी आपण बाबासाहेबांनी आपल्याला झुकायला सांगितलं नाही कुणापुढे. लढा, संघर्ष करा, शिका, सगळ्या अशा गोष्टी सांगितल्या असतानाही आपले काही काही नेते पदाचा गैरवापर करून जे इतर पदाधिकारी किंवा काही दुसऱ्या संघात किंवा दुसऱ्या पार्टीमध्ये घुसून आपली आपली मनमानी करतात, तर त्यांनाही तुम्ही एक उदाहरण द्या. कारण आपला संघर्ष फक्त बाबासाहेबांच्या शिकवणीसाठी आहे आणि आपल्याला शिकून सवरून सगळ्यांना बाबासाहेबांचं कार्य पुढे न्यायचं आहे. तर त्यामुळं बाकी इतर काही गोष्टी लक्षात न ठेवता आपल्याला हा रणस्तंभ आहे त्या जागी आणि आपल्याला तो आपल्या ताब्यात मिळाला पाहिजे, जेणेकरून जे सगळ्या भारत भारतभरातनं जेवढे आपले लोक आहेत ते येतात इथं, तर त्यांना मान सन्मान मिळाले पाहिजे. आणि स्वतःच्या जागेत एक जो जरा वेगळाच आनंद असतो तर तो आपल्याला केला पाहिजे. धन्यवाद आणि जय भीम.